राजगुरुनगरमध्ये एका हैवानाने चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करून अमानुषपणे हत्या केली. या निमित्ताने मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. पीडित मुलींच्या कुटुंबियांना आर्थिक मदत दिली जाईल, मात्र ह्या मदतीमुळे त्या दोन चिमुकल्या परत येणार नाहीत. यासाठी सरकार कठोर पावले उचलेल असा विश्वास डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी व्यक्त केला. आता ह्यापुढे परप्रांतीयांच्या नोंदी ठेवण्याची गरज आहे. सोबतच ते ज्या राज्यातून येतात तिथली त्यांची पार्श्वभूमी पाहणे आवश्यक आहे. त्यासोबतच स्थानिकांनी भाडेकरूंच्या नोंदणी ठेवण्यासाठी आग्रह धरायला हवा. चिमुकल्या बहिणींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाला फाशी व्हायला हवी, यासाठी आम्हीही पाठपुरावा करू. फास्ट ट्रॅकमध्ये चालणारे खटले ह्यापुढे ट्रॅकवर किती फास्ट चालतात ते पाहणे आणि प्रलंबित प्रकरणे निकाली लावण्यासाठी न्यायालय दोन शिफ्टमध्ये करावीत अशी मागणी करताना न्यायव्यवस्था सुबक करण्यावर सरकारने भर द्यावा, तसेच भटक्या विमुक्तांसाठी महामंडळे करावी अशी मागणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व अजितदादा पवार यांच्याकडे पाठपुरावा करण्यात येईल असे म्हणत डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी पीडित कुटुंबियांना यावेळी आश्वासित केले. या संतापजनक घटनेनंतर पीडित कुटुंब आणि नातेवाईक पोलीस स्टेशन समोर उपोषणासाठी बसले होते. प्रशासनाने लेखी आश्वासने दिले, मात्र ठोस भूमिका केव्हा पार पडणार या मागणीसाठी उपोषण सुरूच होते. पण उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्यावर विश्वासावर भरोसा ठेवून पीडित कुटुंबियांनी पाणी पिऊन उपोषण संपवले.
मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे ही सगळी माहिती पोहोचवलेली आहे. मी आपल्याला नम्रतेने सांगू इच्छिते की भटक्या विमुक्त समाजासाठी एक मोठा फोर्स असावा आणि त्याच्यामधून निधी आणि त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काम व्हावं यासाठी मी सातत्याने पाठपुरावा केलेला आहे. तो मी पुढेही करीन आणि फडणवीस साहेब तसंच उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे गोसावी समाजाच्या आणि एकूण भटक्या विमुक्तांच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यात सातत्याने मी खरं सांगते नाईन्टी वनपासून म्हणजे लक्ष्मण माने किंवा त्या सगळ्या असल्यापासून मी काम करत आलेली आहे. त्यामुळे तुम्ही माझे कुटुंबीयच आहात. त्यामुळे मी यांचं उपोषण जे सोडवलेलं आहे ते खरोखर महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू छत्रपती यांच्या आशीर्वादाने अधिक काम चांगलं व्हावं ही आपली अपेक्षा आहे आणि अधिक मोठ्या प्रमाणामध्ये सुरक्षिततेसाठी पोलिसांना सगळ्यांनी सहकार्य करावं अशी माझी विनंती आहे. राजकीय पक्षांच्या पलीकडचे काही विषय असतात आणि म्हणून zero tolerance to all types of violence against women, महिलांविषयी असणाऱ्या कुठल्याही अत्याचाराच्या विरोधामध्ये समाज आणि पोलीस आणि न्यायसंस्था यांनी एकत्र काम करावं तर मुली सुरक्षित होतील असं मला वाटतं. आणि माध्यमांच्या जागरूकतेमुळे ह्या सगळ्या बातम्या समोर येत आहेत. त्याच्यामधून मला असं वाटतं जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत सातत्याने प्रत्येक वेळेला तुमचं सहकार्य राहिलं तर नक्की आणि नक्की न्याय मिळू शकेल, कारण समाजात त्यांनी जागृती होईल.